मित्रांनो, जर तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा फॅमिलीमध्ये जर कोणी खेळाडू असेल किंवा कोणी पोलीस भरती किंवा वनरक्षक या परीक्षेची तयारी करत असेल तर त्याला ही माहिती नक्की शेअर करा. आजचा हा व्हिडिओ जे विद्यार्थी, जे खेळाडू ग्राउंडवर खेळतात आणि खेळल्यानंतर त्यांना जी ग्राउंडवर इंजुरी होते, त्या इंजुरी झाल्यानंतर काय नाही करायचं या संबंधीचा आहे. कृपया हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या मित्रांकडे शेअर करा. मित्रांनो, इजा झाल्यावर काही चुका टाळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. इंजुरी झाल्यानंतर जास्त वेळ अंथरुणावर राहणं टाळा. हलकी हालचाल ही तुमच्या शरीरासाठी फायद्याची ठरू शकते, कारण अतिवेळ अंथरुणावर राहणं हे तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. हलकी हालचाल करा. इंजुरी झाल्यानंतर सतत पेन किलर घेणं थांबवा, कारण गोळ्या तुमच्या वेदना कमी करू शकतात पण इंजुरी भरत नाहीत. गरम शेकऐवजी थंड शेकाचा वापर करा, कारण गरम शेक केल्याने नेहमी नेहमी सुजन वाढू शकते. मित्रांनो, इंजुरी झाल्यानंतर इंटरनेटवरच्या व्यायामांवर विश्वास ठेवू नका. इंटरनेटचे व्यायाम हे सगळ्यांना सूट होतील असे नाही. नेहमी इंजुरी झाल्यानंतर तज्ज्ञांचं म्हणजे फिजिओथेरपिस्टच्या मार्गदर्शनाखालीच व्यायाम करा. सर्वात मोठा गैरसमज म्हणजे इंजुरी ही आपोआप चांगली होईल, आपोआप इंजुरी चांगली होईल हा गैरसमज टाळा, कारण जर इंजुरी बराच वेळ आपल्या शरीरावर राहिली तर ती क्रॉनिक होऊ शकते आणि मग त्याने आणखी आजार वाढतो.